नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई 1000 ते 4800, सरासरी 2900 रुपये. कोल्हापूर 1000 ते 6000, सरासरी 2800 रुपये. सोलापूर 500 ते 6000, सरासरी 2800 रुपये. लासलगाव 1100 ते 5000, सरासरी 3700 रुपये. संगमनेर 1500 ते 5200, सरासरी 3350 रुपये. चांदवड 1000 ते 4520, सरासरी 3200 रुपये. पुणे 2000 ते 7500, सरासरी 4750 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4651, सरासरी 3700 रुपये. कळवण 5000 ते 7100, सरासरी 6000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.